नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर म्हणजे नैसर्गिक साधनसंपत्तीवर सविस्तर बोलणार आहोत.
हो, अगदी. आपल्याकडे पाठ्यपुस्तकातली माहिती आहे, धडा 16 मधली.
बरोबर. तर उद्देश हा आहे की पृथ्वीच्या आत काय दडलंय, म्हणजे खनिज, इंधन किंवा मग जंगलं, समुद्र यांचं महत्त्व समजून घेणं.
आणि ते आपल्या रोजच्या आयुष्यात कसे उपयोगी पडतात ते पाहूया.
चला तर मग सुरुवात कुठून करायची? भूगर्भातून, खनिज आणि धातुकांपासून.
हो, तिथूनच करूया. तर खनिज म्हणजे काय? हे नैसर्गिकरित्या तयार झालेले अजैविक पदार्थ असतात.
अजैविक.
हो, आणि ज्या खनिजांपासून आपल्याला धातू मिळवणं सोपं आणि फायद्याचं असतं ना, त्याला आपण धातुकं म्हणतो.
अच्छा. पण ही खनिजं बनतात कशी? म्हणजे प्रक्रिया काय असते?
वेगवेगळ्या प्रक्रिया आहेत. कधीकधी ज्वालामुखीचा जो मॅग्मा असतो तो थंड झाला की त्याचे स्फटिक बनतात, ती खनिज. कधी समुद्राचं पाणी आटतं, म्हणजे बाष्पीभवन होतं, मग जे क्षार उरतात ते पण खनिजच.
म्हणजे मीठ वगैरे.
अगदी. सैंधव मीठ हे त्याचंच उदाहरण. शिवाय खूप दाब आणि तापमान बदललं तरी खनिजांचं रूप बदलतं.
आणि तुम्ही म्हणालात की सजीवांपासून पण, ते कसं?
हो, म्हणजे जसे शंख शिंपले आहेत, ते कॅल्शियम कार्बोनेटचे बनलेले असतात. तेही एक प्रकारचं खनिज तयार होण्यासारखंच आहे.
अरे वा, खूपच इंटरेस्टिंग आहे. मग काही मुख्य खनिजे आणि त्यांचे उपयोग सांगाल का?
नक्कीच. आता बघा, लोह खनिज. याशिवाय शेतीची अवजारं, रेल्वेचे रूळ, विचारच करू शकत नाही आपण.
बरोबर.
मग आहे मँगनीज. ते औषधांमध्ये लागतं आणि काचेला गुलाबी रंग देण्यासाठी पण वापरतात.
अच्छा.
बॉक्साईट माहितीये? ॲल्युमिनियम मिळतं त्यातून.
हो, विमानांमध्ये वापरतात ना, कारण ते हलकं असतं.
अगदी. हलकं आणि विजेचं उत्तम वाहक आहे, म्हणून विजेच्या तारांमध्ये पण वापरतात.
आणि तांब, ते पण तारांसाठीच ना?
हो, तांब पण उत्तम वीजवाहक आहे. तारा, भांडी ह्यासाठी वापरतात. या उलट अभ्रक आहे, ते विजेचं रोधक आहे.
म्हणजे इन्सुलेटर.
हो, इन्सुलेटर. म्हणून मग ते इस्त्री किंवा इतर विद्युत उपकरणांमध्ये वापरलं जातं. रंगांमध्ये पण वापरतात.
आणि हिरा, माणिक ही रत्न, ती पण खनिजच?
हो, ती पण विशेष प्रकारची खनिजे आहेत. आणि आपण जे सैंधव मीठ खातो तेही खनिजच.
वा. आता जरा ऊर्जेच्या स्रोतांकडे वळूया. जीवाश्म इंधन, पहिला म्हणजे दगडी कोळसा, काळं सोनं म्हणतात त्याला.
हो ना, कारण ते खूप महत्वाचं आहे. हे कसं बनतं? तर लाखो वर्षांपूर्वी काय झालं, मोठमोठी जंगलं, वनस्पती जमिनीखाली गाडल्या गेल्या. मग त्यांच्यावर प्रचंड दाब आला, पृथ्वीच्या आतली उष्णता मिळाली आणि हळूहळू त्याचं रूपांतर कोळशात झालं.
अच्छा. आणि याचे प्रकार पण असतात का?
हो, गुणवत्तेनुसार प्रकार आहेत. पीट, लिग्नाइट, बिटुमिनस आणि अँथ्रासाइट. यातला अँथ्रासाइट सगळ्यात उत्तम प्रतीचा मानला जातो.
आणि उपयोग? वीज निर्मितीसाठी ना?
हो, मुख्यत्वे औष्णिक वीज निर्मितीसाठी. कोळसा जाळून पाणी तापवतात आणि त्या वाफेवर टर्बाईन फिरवून वीज बनवतात. पूर्वी रेल्वे इंजिनमध्ये पण वापरायचे.
आता द्रवरूप सुध म्हणजे खनिज तेल, पेट्रोलियम.
हो, हे समुद्रातील जे सूक्ष्म जीव होते त्यांच्या अवशेषांपासून बनलं. ते समुद्राच्या तळाशी साचले.
अच्छा, म्हणजे हे समुद्रात तयार झालं.
हो, मुख्यत्वे. मग त्यावर माती, वाळूचे थर जमा झाले. परत तेच दाब आणि उष्णता, आणि त्यातून तयार झालं खनिज तेल.
आणि यातून आपल्याला काय काय मिळतं?
या कच्च्या तेलाचं शुद्धीकरण करतात, मग त्यातून पेट्रोल, डिझेल, केरोसिन, रॉकेल, नॅप्था, वंगण, डांबर, खूप गोष्टी मिळतात.
म्हणजे फक्त इंधन नाही तर इतरही उपयोग आहेत.
हो तर, रंग, जंतुनाशक, सुगंधी द्रव्य, कृत्रिम धागे बनवण्यासाठी पण याचा वापर होतो.
कमाल आहे. तिसरं महत्त्वाचं इंधन म्हणजे नैसर्गिक वायू. CNG, LPG हे शब्द तर आपण रोज ऐकतो.
बरोबर. नैसर्गिक वायू पण सजीवांच्या अवशेषांपासूनच बनतो. बऱ्याचदा तो पेट्रोलियमच्या साठ्यांजवळ सापडतो किंवा स्वतंत्रपणेही. मिथेन हा त्यातला मुख्य घटक.
वाहतुकीसाठी सोपं जावं म्हणून दाब देऊन कॉम्प्रेस नॅचरल गॅस म्हणजे CNG बनवतात किंवा अजून थंड करून द्रवरूप करतात, त्याला LNG म्हणतात.
आणि CNGचे काय फायदे आहेत?
तो पटकन पेट घेतो, जळल्यावर काही कचरा किंवा अवशेष उरत नाहीत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रदूषण खूप कमी होतं.
म्हणून आता गाड्यांमध्ये जास्त वापरतात.
आणि LPG जे आपण घरात वापरतो?
हो, लिक्विफाईड पेट्रोलियम गॅस. तो सिलेंडरमध्ये भरलेला असतो. त्याला स्वतःचा वास नसतो. म्हणून सुरक्षिततेसाठी त्यात इथिल मरकॅप्टन नावाचा तीव्र वासाचा वायू मिसळतात. म्हणजे गळती झाली तर लगेच कळते.
ही खूप महत्त्वाची माहिती आहे. बरं, आता भूगर्भातून जमिनीवर येऊया. वनसंपत्ती, जंगल.
हो, जंगल म्हणजे फक्त झाडं नाहीत, ते एक संपूर्ण परिसंस्था आहे. तिथे वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव एकत्र नांदतात.
आणि त्यांची संरक्षक कार्य पण खूप महत्वाची आहेत ना?
तर मिळतच. हो, साग, शिसम, देवदार, चंदन यांसारखं मजबूत आणि टिकाऊ लाकूड मिळतं. फर्निचर, घराचं बांधकाम यासाठी वापरतात.
याशिवाय?
खूप काही आहे. बांबू मिळतो, गवत मिळतं ज्यातून कागद बनतो. वनस्पतींपासून धागे, रबर, डिंक मिळतो. चंदन, निलगिरी, लवंग यांपासून सुगंधी आणि औषधी तेलं मिळतात.
फळं, कंदमुळं?
हो, फळं, कंदमुळं, मध, लाख, कात आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे औषधी वनस्पती.
कोणत्या?
अडुळसा आहे खोकल्यावर, कडुलिंब तापावर गुणकारी आहे, सदाफुलीचा उपयोग कर्करोगावरील काही औषधांमध्ये करतात. सिन्कोनाच्या सालीतून मलेरियावरचं क्विनाईन मिळतं. दालचिनी, अश्वगंधा, खूप मोठी यादी आहे.
इतकी महत्वाची संपत्ती जपायलाच हवी. त्यासाठी काय करता येईल?
सगळ्यात महत्वाचं म्हणजे लहान, कमी वयाची झाडं तोडू नयेत. एक झाड तोडलं तर निदान दोन झाडं लावून ती जगवली पाहिजेत. आणि जंगलांचे जे काही नियम आहेत, कायदे आहेत, ते पाळायला हवेत.
बरोबर. आता शेवटचा भाग, सागर संपत्ती. समुद्रातून काय मिळतं?
समुद्रात तर खनिजांचा आणि जैविक संपत्तीचा अथांग साठा आहे.
खनिजे समुद्रात?
हो, समुद्राच्या पाण्यात अब्जावधी टन खनिजं विरघळलेली आहेत. आणि समुद्राच्या तळाशी कथील, क्रोमियम, फॉस्फेट, तांबे, जस्त, लोखंड, शिसे, मँगनीज, युरॅनियमचे साठे आहेत.
अरे बापरे!
अगदी. थोरियम मिळतं, जे अणुऊर्जेसाठी महत्वाचं आहे. मॅग्नेशियम मिळतं, कॅमेराच्या फ्लॅश बल्बमध्ये वापरतात. पोटॅशियम साबण, खत यासाठी. सोडियम कापड आणि कागद उद्योगात.
आणि तेल आणि वायू पण मिळतो ना समुद्राखाली?
हो, मोठे साठे आहेत. आपल्याकडे मुंबई हाय इथे सागर सम्राट नावाची पहिली खनिज तेल विहीर आहे. 1974 पासून कार्यरत आहे.
आणि जैविक संपत्ती म्हणजे मासे वगैरे?
हो, मासे तर आहेतच. कोळंबी, सुरमई, पापलेट हे अन्न म्हणून महत्वाचे आहेत. प्रथिनं, जीवनसत्व मिळतात.
आणि सुकी मासळी?
सुकट, बोंबील वगैरे सुकवतात. त्याचा उपयोग कोंबड्यांचं खाद्य म्हणून किंवा शेतीसाठी खत म्हणून होतो.
अच्छा. आणि काय?
शिंपले आहेत, त्यातून मोती मिळतात, अलंकार बनवतात. काही शिंपल्यांचा उपयोग औषध निर्मितीसाठी होतो. काही समुद्री बुरशींपासून अँटीबायोटिक्स म्हणजे प्रतिजैविक बनवतात.
शार्क, कॉड माशांचं तेल पण औषधी असतं ना?
हो, त्यात अ, ड, ई जीवनसत्व असतात. आणि समुद्र काकडी म्हणून एक जीव आहे, त्याचा उपयोग कर्करोग आणि ट्यूमरवरच्या औषधांमध्ये करतात असं म्हणतात.
म्हणजे समुद्रातही खूप काही आहे. आणि व्यवसाय कोणते चालतात समुद्रावर आधारित?
मुख्य म्हणजे मासेमारी. मग मिठागरे आहेत, जिथे समुद्राच्या पाण्यापासून मीठ बनवतात. सागरी वाहतूक हा खूप मोठा व्यवसाय आहे आणि आता पर्यटन पण वाढतंय.
खरंच, म्हणजे भूगर्भ, जंगलं आणि सागर या तिन्ही नैसर्गिक संपत्ती आपल्यासाठी किती महत्वाच्या आहेत हे लक्षात येत आहे. आपल्या गरजा भागवतात आणि देशाच्या अर्थव्यवस्थेला पण मोठा आधार देतात.
नक्कीच. पण एक गोष्ट आपण विसरून चालणार नाही. यातील अनेक संसाधनं म्हणजे विशेषतः कोळसा, पेट्रोलियम, नैसर्गिक वायू हे मर्यादित आहेत. त्यांचे साठे कायमचे नाहीत.
हां, ही चिंतेची बाब आहे.
हो, आपण ज्या वेगाने वापरतोय ते पाहता ते लवकर संपू शकतात आणि मग येईल ऊर्जा संकट.
म्हणूनच या नैसर्गिक साधनसंपत्तीचा वापर जपून करायला हवा, त्यांचं संवर्धन केलं पाहिजे. तरच नैसर्गिक समतोल राहील आणि पुढच्या पिढ्यांसाठी काहीतरी शिल्लक राहील.
अगदी बरोबर. हे नेहमी लक्षात ठेवायला हवं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतोय. ही जी मर्यादित संसाधनं आहेत त्यांच्यावरचं आपलं अवलंबित्व कमी करण्यासाठी भविष्यात आपल्याला तंत्रज्ञानात किंवा आपल्या जगण्याच्या पद्धतीत कोणते मोठे बदल करावे लागतील किंवा पाहायला मिळतील?
हा खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
कदाचित नवीन ऊर्जा स्रोत शोधावे लागतील किंवा आपली जीवनशैलीच बदलावी लागेल.